Hello everyone, welcome back to our channel. कशा आहात तुम्ही सगळे? माझं नाव आहे नाही मोनिका परब नाही आहे, ही आहे ऋतुजा गवस. ती पण आमच्यासोबत मालवणच्या ट्रिपमध्ये आहे. आणि ती काय खाते बघा, किती खाल्ले बघा तिने, किती खाल्ले बघा.
नाही नाही एवढं नाही खाल्लं.
<laughs> तर आम्ही इथे एका रिसॉर्टला राहतोय आणि उद्या बरंच काही प्लॅन आहे आमचा. अशा पद्धतीचा काहीतरी रूम आहे आमचा. आणि आता आम्ही डिनर करणार आहे. तर आमच्यासोबत प्रियंकाची फॅमिली पण आहे आणि डिनर करणार आहे आम्ही. आणि कुठे जाणार आहे का बोल जरा, बोल ब्लॉगमध्ये.
आणि बीचला जाणार.
हां, आता आम्ही बीचला जाणार आहे वॉक करण्यासाठी. थोडं समोरच बीच आहे, जास्त लांब नाही आहे. सो तिकडे जाणार आहे. मग तिकडे पण दाखवतो आम्ही तुम्हाला काय करणार आहे आम्ही किंवा काय. चला.
काय?
ए, फोन माझा फेकू नको. इकडून बघ, मामांजवळ जाऊन बघ.
असणार ना त्याच्यात खेकडे भेटणार.
अगं उभी राहून घे.
ते लाटा दिसतात बरोबर.
रेती टाकू का रे?
हे बघ हातात गेला केला घाण व्हिडिओ.
हे बघ यांना, हे बघ, हे बघ, हे बघ, रात्रीचं रेतीत खेळतात.
हे स्पायडरमॅन तू आहेस.
एका जागेवर स्टेबल ठेव ना, काय करतोय?
जरासा पातळा बनव. पुरे पुरे पुरे, बस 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 बस. हे टाकायचंय का? झेंडा बनवायचा. हे काहीतरी दिसलं मला. हे बघ, हे बघ, हे बघ.
शंख.
शंखाचा शंखाचा अर्धा पीस मला. अजून आहे माती, अजून एक बनवू. चला
लोक माझ्याकडे खूप सारी माती.
चला दुसरा
खूप शाली माती आहे.
घेतो बघ, हा, हा, बघ.
बघ, हा, हा, बघ. वायू पण टाक. अजून एक मोठा किल्ला बनवायचा सही भवन बनवायचं.
भवानी भवानी.
हो
अजून हे थोडं मोठं.
भवन भवानी नाही.
माझा
तिकडे मार जरा टॉर्च.
आता ह्या साईडचा बनवा.
आवाज लाटांचा.
चला बघितला.
इकडं बघ.
पहाडे.
हे किल्ला आहे.
आम्ही पहाड बनवलाय.
हा, सईचा पण.
मी पण आता किल्ला बनव. ओली माती भेटली असती तर सगळ्यात चांगला झाला.
मोबाईल भेटेल ना तिथे.
हो चला, ते काय थांबणार नाहीत.
हं.
ते आमचं काम करतील, परत आंघोळ करावं लागेल.
हो, झाला असेल ना त्यांचं.
होय मोनिका, त्याला आंघोळ करावंच लागेल.
चला.